माढ्याच्या जीपीआरएस आणि गुगल तंत्रज्ञानाच्या आधारे 1000 वृक्षांची लागवड करण्यात आली. झाडे लावण्यासोबत जगवण्याचाही निर्धार केला आहे. यामध्ये एकात्मिक पर्यावरण संवर्धन विकास कार्यक्रम हाती घेऊन जीपीआरएस आणि गुगल तंत्रज्ञानाच्या मदतीने देशातील वृक्षारोपण लागवडीच्या कार्यक्रमाचा सखोल अभ्यास करून या 1000 वृक्ष लागवडीचा कार्यक्रम शनिवारपासून सुरू केला आहे. यामध्ये पहिल्या दिवशी शहरातील माढा पंढरपूर मार्गावरील रस्त्याच्या दुतर्फा सदस्यांनी 111 वृक्षांचे रोपण केले. 1970 साली दक्षिण कोरियाची वृक्ष लागवड कार्यक्रम तसेच जपान आणि नायजेरिया या देशामधील वृक्षारोपण लागवडीच्या कार्यक्रमांचा परिपूर्ण अभ्यास करून या वृक्षाचे रोपण सध्या शहरात सुरू केले. कोणत्या झाडाला कोणत्या प्रकारची नैसर्गिक खते किंवा कोणत्या खतांची मात्रा द्यावयाची याचाही अभ्यास यामध्ये करण्यात आला आहे. त्याचबरोबर केवळ वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेऊन फोटो सेक्शन करणे हा उद्देश नसून ती झाडे जगवणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे.
तुम्हाला
मला केवळ ग्रीन सिटीज नाही, तर एक मला फ्लॉवर सिटी पण करायची आहे, सिटी ऑफ टॉल ट्रीज करायची आहे, हेल्थ इंडेक्सेस आम्ही काही घेतलेले आहेत त्याच्यावरती काम करायचं आहे. अशा बऱ्याचशा म्हणजे घटकांवरती आम्ही निश्चितच काम करणार आहे आणि मला 100% याची खात्री आहे की लोकसहभागातून युवकांची जी जिद्द आहे, प्रेरणा आहे, उत्साह आहे, त्याच्या माध्यमातून नक्कीच हा प्रयोग म्हणा किंवा इथून पुढचे सगळे प्रयोग निश्चितपणे यशस्वी होतील.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.